एसटी कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपये दिवाळी भेट. गेल्या महिन्याभरापासून राज्य परिवहन म्हणजेच एसटी महामंडळाचे कर्मचारी दिवाळी भेटीची वाट पाहत होते. अखेर गुरुवारी एसटी कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात दिवाळी भेट जमा झाल्यानं त्यांना दिलासा मिळाला. एसटी कर्मचाऱ्यांना यंदा विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे दिवाळी भेट मिळाली नाही. बेस्ट उपक्रमातील कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना दिवाळी झाल्यानंतरही बोनस मिळाला नव्हता. आचारसंहिता असल्यामुळे निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन दिवाळी भेट वितरित केली जाईल, असं स्पष्ट करत बेस्ट उपक्रमाने निवडणूक आयोगाला विनंतीपत्र पाठवलं होतं. त्याच धर्तीवर एसटी महामंडळाने निवडणूक आयोगाला विनंतीपत्र पाठवलं. एकीकडे बेस्ट उपक्रमाच्या बोनसचा तिढा सुटला, तर दुसरीकडे एसटी महामंडळातील नव्वद हजार कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपये दिवाळी भेट देण्यात आली. गेल्या वर्षी एसटीच्या सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट दिवाळी भेट म्हणून सहा हजार रुपये रोख दिले होते. परंतु यंदा विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सहा हजार रुपयांची रक्कम देण्यासाठी एसटी महामंडळाला बावन्न कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात यावा, असा प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात आला होता. मात्र त्यावर त्वरित कार्यवाही केली असती तर एसटी कर्मचाऱ्यांना दिवाळी आनंदात साजरी करता आली असती, असं मत महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी व्यक्त केलं.